घाटाचं पूजन झालेलं आहे.
कशाच्या?
ते
नाही, बाथरूम आहे, संडास आहे हम्म.
हो पण आहे पुढं.
बघ ना.
माग ती पडलं.
पेठगावचे सरपंच संजय शेठ पोवे, आपण आपले सरचे स्वागत.
अरे चप्पल.
भोसरी गावचे युवा नेते नितीन देवकर, आपले सरचे स्वागत.
चौकली.
मग त्याला ध्यान आहे ना. अयो मी डायरेक्टली सांगायला. मग ते बारा.
पैलवान.
Hello hello check hello.
आज मी तर म्हणजे स्वयंपाक झाला का काय
या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडा संघटना युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व रामकृष्ण टाकळकर, सुरज भाऊ भूमकर आपल्या या ठिकाणी प्रथमतः सुधीर भाऊ मुंगसे, सोमनाथ भाऊ मुंगसे मित्र परिवाराच्या वतीनं कमिटीच्या मध्ये नगर जिल्ह्यामध्ये अत्यंत लाईव्ह सुस्पष्ट असं काम, सगळ्या टीमचं मनापासून स्वागत.
ते सगळे बाबा काय गरज पडली पाहिजे.
महेश पुरे, मयूर राऊत, राहुल रोजगे, सगळे टीम सगळ्यांचं स्वागत. फोटोग्राफर राजूभाऊ कुसाळकर, सुजित पोळ, अजय नलावडे, ऋतिक गुरव
चाल.
10-11 वाजता जेवण करा असं नाही.
सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत, हार्दिक अभिनंदन. ज्येष्ठ गाडा मालक रामभाऊ नाना धाईबर नाना, आपण या ठिकाणी एवढी थंडी असून सुद्धा वेळेत उपस्थित आहे गाड्या बैलासहित, आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत, हार्दिक अभिनंदन. हॅलो हॅलो.
मी कोणा टाकत
सगळ्या घाटाची देखभाल या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं भूषण, आळंदी पंढरीचे वारकरी समाजभूषण आनंद मामा वरपे, आपलं या ठिकाणी मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हा बाबा पोटभर जेवतो ना. तीन टाइम तुम्ही एक टाइम तीन टाइम खाता बाबा.
नवनाथ शेठ लोखंडे आणि खऱ्या अर्थानं बांडा ग्रुप आलाय का?
हा बाई खायला हे तर जाईल.
बांडा ग्रुप
आता मी पाहू राहिलो ना.
हॅलो.
ध्यान राहते ना उद्या चालेल. अरे माझ्या
या ठिकाणी पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, मोठे नेते ते झालात, आपलं मनापूर्वक स्वागत.
मग काय केलं?
त्याचप्रमाणे
पैलवान रोहितदादा मुंगसे,
श्रद्धा प्रिंटिंग प्रेसचे सर्वे सर्व बाळासाहेब बांगर, श्रद्धा प्रिंटिंग प्रेस आणि घरचा साज, बैलगाड्याचा घरचा साज बाळासाहेब बांगर. बाळासाहेब बांगर आपण या ठिकाणी उपस्थित स्वागत. ठाकूर मंडळी गाडा पुढे घ्या, या एक नंबर गाडा पुढं.
पैलवान रोहितदादा मुंगसे, आपलं काम एकदम अचूक चाललेलं आहे.
मयूर बनकर सज्ज. मयूर, हा आवाज येतोय ना? धन्यवाद. या ठिकाणी बजरंग शेठ, श्रीनाथ पिकार, बजरंग शेठ लोखंडे, खंडू शेठ लोखंडे आणि सगळे टीम. अत्यंत आज चांगला आवाज आहे, 3 दिवस आवाज चांगला दिलेला आहे. आपला परत या ठिकाणी सुधीर भाऊ मुंगसे मित्र परिवाराच्या वतीनं मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन. चला लेख लेख मंडळी, ज्यांचं डिपॉझिट द्यायचं काम आहे त्या मंडळीने यायचंय. लाईनचं कामकाज करणारी मंडळी, गाडा वडण्याचं कामकाज करणारी मंडळी, बैल पुढे घेण्यासाठी सांगणारी मंडळी, सगळ्या तरुण मंडळींनी तन मन धनाने या ठिकाणी काम केलेलं आहे. सगळ्या टीमचा परत एकदा मनापासून या ठिकाणी सुधीर भाऊ मुंगसे मित्र परिवाराच्या वतीनं मनापूर्वक या ठिकाणी स्वागत. पैलवान खंडू शेठ शिवले पैलवान आपलं या ठिकाणी चेअरमन मनापासून स्वागत.
आता
1 ते 10 नंबर टोकन बैलगाडा मालक आपली बैल घाटामध्ये घेऊन या.
अंकुश शेठ शिवले पैलवान मित्र परिवाराचं या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी साईनायक शेठ धायबर, सोमा शेठ कदम, सगळ्यांचं मनापूर्वक नवला कुंभरेकर मंडळी वेळेत उपस्थित स्वागत. हॅलो, पुकारायचे का नामदेव शेठ, पुकारायचं आहे का?
चरवली गावचे युवा नेते रोशन शेठ पठारे आपण आलात, आपले सरचे स्वागत.
ठाकूर मंडळी शिवलाटे त्या ठिकाणी सज्जराज ठाकूर. हा
टोकन नंबर 1 या ठिकाणी पुकारला जातोय. सर्व गाड्या मालकांना विनंती आहे, टोकन नंबर 1 ते 25 गाडे ताबडतोब या ठिकाणी हजर करा.
बीटी बीटी
टोकन निघून गेल्याच्या नंतर संधी मिळत नाही.
हॅलो, पुकारा गाडा, गाडा पुकारायचा.
श्रद्धा प्रिंटिंग प्रेस बाळासाहेब दगडूजी बांगर, बैल झोपणाऱ्या मंडळींनी बैलांकडे जायचंय घरचा साल. हॅलो,
ठाकूर पाटील गावा सोलू सोलू. हॅलो.
हॅलो खंडू
1 ते 10 नंबर टोकन पर्यंत गाडा मालक आपली बैल घाटात घेऊन या.
खंडू लोखंडे, गुलाबी चॅनलचा आवाज वाढवा. गुलाबी चॅनलचा, माझ्या चॅनलचा आवाज बरोबर आहे. साहेबराव आढळराव पाटील यांच्या माईकचा आवाज वाढवा.
हॅलो, धन्यवाद. असाच आवाज ठेवा. दिनकर विश्वासराव आपलं हार्दिक अभिनंदन, स्वागत.
बांगर साहेब, ओ बाळासाहेब दगडूजी, गाडा कुठे? गाडा लावा तिथं नाव सांगितलंय तुमचं, ते नाव तुमची पावती आहे तिथून घ्या.
सरपंच सुभाष दरेकर आपण आलात, आपले सरचे स्वागत.
मागच्या टोकन द्या मंडळी पुढं, मागच्या गाड्याचे बैल पुढं घ्या. नामदेवराव बैल पुढं घ्यायला सांगा बरं. 108
याच्यानंतर गाडा कोणाचा आहे? टोकन इकडे हजर करा.
भंडारे दादा वडू मशीनचे व्यापारी.
सिद्धेश्वर ठाकूर पाटील आपण आलात, आपले सरचे स्वागत. अभिषेक मुक्षे चेअरमन आपण
16 सेकंद 16.
बाबा देते मी आली बरं का? बाबा देते मी आली.
सुजित
बैलगाडा मालकांना वारंवार विनंती केली जात आहे, आपली बैल घाटामध्ये घेऊन या.
त्या मागचं टोकन घ्या पुढं, मागचं टोकन घ्या. टोकन निघून गेला गाडा पळू दिला जात नाही याची नोंद घ्या. तुमचं डिपॉझिट दिलं जात आहे पण अरे इथं बसा ना, कोणतरी बसा इथं, एक जण येऊन बसावं.
सिद्धेश ठाकूर पाटील आपण आलात, आपले सरचे स्वागत.
हे पहा गाडा मालक, सगळ्या गाड्या मालकाला 10,000 रुपये डिपॉझिट आणि सुधीरभाऊ मुंगसे पाटील यांच्या वतीनं 500 रुपये सन्मान चिन्ह टोकनच्या बरोबर दिलं जातं याची नोंद घ्या. अंकुश शेठ शिवले, समीर शेठ दाभाडे, अंकुशराव बैल घ्या पुढं.
सरपंच विनायक तांबे पाटील आपण आलात, आपले सरचे स्वागत.
भैरवनाथ अमोलदादा नेवाळे सगळे मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित, मनापूर्वक स्वागत. अमोलदादा नेवाळे तिकडे थंडी वाजेल, इकडे या. सोडू नका, जाम जरा व्यवस्थित जोडा मंडळी. गाड्या 2-3 मंडळी हात टाका, ओढून जरा गाडा. अंकुशराव शिवले पहिलं थोडे पुढे घ्या बरं का. कांड सुटलंय पहिलं, आता थोडी शांत होऊ द्या मंडळी. घ्या गाडा पाठीमाग लागले का बघा, थोडं चौकशी करा. घ्या पाठीमागे घ्या. अंकुश शेट घ्या गाडा घ्या पुढं. फक्त गाड्या मालकाला विनंती, थोडी घाई करा. कदाचित आज या ठिकाणी 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबरचं बक्षीस वितरण केलं जाईल, त्याच्यामुळं थोडं लवकर घाई करा मंडळी. सगळ्यांचं गाडं पळालं पाहिजे.
My God, ये रेडियो देख के दिल गार्डन गार्डन हो गया। 10,000 रुपए दूंगा इसके। क्यूआर कोड स्कैन कर पैसे तुरंत तुम्हारे अकाउंट में।
कंगाल होकर ही मानोगे? कितनी बार समझाया है। यूपीआई कहता है क्यूआर कोड पेमेंट करने के लिए होता है, रिसीव करने के लिए नहीं। अपने पैसों का ध्यान खुद रखो। Good bye bad man.
I'll be back.
आप भी इस वीडियो को शेयर करें और अपने आसपास के भोले को बचाएं।
छाती किंग झोपणे बाजार आपले मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन. राहुल शेठ तांबे पाटील, सुनील तात्या तांबे पाटील, बाळासाहेब आरुडे, रामशेठ ढेरंगे, सगळ्यांचं स्वागत. राहुल मामा इथे एखादी ट्रॉफी द्यायला बसवा ना खाली, ट्रॉफी द्यायला कोणीतरी बसवा. हा, नाही तुम्ही या स्वतः खाली गडीभर तुम्हीच मदत करा मामा. मामा सगळी जबाबदारी दाबा, गाडा कुणाहून सुटला पाहिजे. हे अंकुश शेठ शिवले सगळ्या गाडे मालकाला पहिले झुपायला मदत करतात, त्यांच्या गाडा झुपायला सुद्धा मदत करा मंडळी. सुभाष शेठ पिंगळे, टॉप म्हैसूऱ्या बैलांचे व्यापारी योगेश शेठ ढेरंगे,
ओ बाबा इकडे
आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. अंकुश शेठ त्याला वैची टाका.
पाय हातात नंतर जाऊ रे.
जास्त लावून
आणि कलर आहेत ना त्याच्यात.
कलर दाखव
तुम्ही काय घ्यायचं हे सांगा, म्हणजे देतो कलर. हे चार उचलं सट आहे ताई.
केवढ्याला आहे?
हे दोन
मामा येऊन
सांगतो, हे तीन आणि आरसा एक चार. हे सट असतो ताई.
संयोजक मंडळी कोणीतरी पुढे या ट्रॉफी देण्यासाठी, इथं खाली बसा ट्रॉफी देण्यासाठी.
आता आम्ही 1200 रुपये सांगतो गिरायकाला, घ्यायचं म्हणलं तुम्ही जास्त असं का फिक्स भाव नसतो. तुम्ही जास्त घेताल तेवढं स्वस्त पडतं, एक घेताल महाग पडतं. भाव करा तुम्ही सांगा. कलर आहे त्याच्यात चार हा सटच असतो आम्ही. तुमच्याकडे दोन सांगतो, दोन घेतले ह्या दोन कलर कलर आहे का भैया? जसे पाहिजे तसे कलर भेटते.
नाही त्याच्या डोक्यातच नाही बसलं बाबा.
तो कलर 1200.
पहिले धरा जाग्या मंडळी तो करा. योगेश गाडा घ्या पुढं.
हो, तुम्ही भाव ठरवा, तुम्हाला कलर पाहिजे. ते किचन होल्डर आहे, त्याला क्लिप येतात चाव्या आधी. असं लावून दिला ना भिंतीला, त्याला चाव्या गाडीच्या हे ते अडकवून ठेवता येते. मला आता एक एक घ्यायचं म्हणता तुम्हाला माफ पडतो. एक एक घेताल ना
सुरेश शेठ कराळे, सुनील शेठ
आणि सगळ्याच घेतला आम्ही हिशोबाने बोलता.
याची काही गरज नाही तसं.
याची काय गरज नाही. ते काय करायचं?
मी सेवेकरी सोशल फाउंडेशनचे
काय ते काय
चावी अडकवा, भिंतीला ठेवा, ते तसंच
अध्यक्ष सुनील भाऊ मुंगसे तसेच बाजार
चावी नाही.
चावी
समिती संचालक केळगावचे माजी सरपंच सोमनाथ मुंगसे
तिथं लावलं.
व्यवस्थित
पाटील यांच्या वतीने आलेले सर्व बैलगाडा मालक, गाडा शौकीन,
बघा
कलर देणार आहे पण तू भाव करून देतो.
आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
हो, एकदा भाव ठरवा, तुम्हाला कलर बदलून देतो.
सुनील शेठ बोते, सुरेश कराळे, माजी सरपंच कारेगाव, पहिले सज्ज
तिथं काढायला.
खराब होईल ना, दुसऱ्या काय टेन्शन नाही तुम्हाला, त्याच्यात मी कलर आहे.
रहा. दत्तोबा शेठ भालेकर सरपंच, भालेकर सरपंच आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, मनापूर्वक स्वागत. फक्त काही करा, सगळ्यांचं गाडा पळायला पाहिजे, काही करा मंडळी. जयसिंग शेठ तुम्ही सुद्धा काही करा सांगा, मागून माईक घ्या तुमच्या बाजून, एक माईक घ्या तिथं, काही करा सांगा, एक तिकडं स्वागतासाठी राहू द्या.
अहो मी म्हणलं ऐकून घेतले का? होय भैया, तुम्हाला बोलू का लास्ट मी कितीला दिलं बाबा?
सध्या इकडे या,
200 टेकले असं 1200 म्हणलं का 1200 नाही दिले, 600 600 तरी वाटलं तर पैसे पण नका देऊ, तुमच्या जवळ राहू द्या.
इथे या, आमच्या शेजारी या, माईक या.
तिथे विचार, मी दुसऱ्यासारखं नाही, 1200 सांगितलं 800 900 तुम्हाला माणूस जे योग्य भाव तीच देतो. बघा तुम्ही काही त्याला एक एक बनवायला असं जर घेतलं तर 200 रुपये लागतील, 400 किलो तर 800 झाले, ते जास्त घेतल्यामुळे मी थोडं स्वस्त नाही.
ते
अहो वाटतं तेवढं नाही मावशी,
18 सेकंद 18, कस काय घोटाळा केलाय.
हा पण आहे ना, पण ते एवढं दाट नाही हो बरं का, एवढं दाट नाही ते, लहानच आहे, पण एवढा मोठा नाही.
हे बघा फाटलं तर घेऊन जायचं, ऐकाय का? हा कोणचं कशाला काय ठेवायचं मोबाईल बसतो तर दुसरा दुसरा मोठा
मोठं लहान ते एवढे मोठं त्याच्यामुळं ते पैसे
अहो ताई मोठं मी काय म्हणा, तुम्हाला उलन जास्त लावून देतो, उद्या आणून देतो, त्याचे पैसे वाढतात. हे दुसऱ्या पद्धतीने नाही का तिथं? म्हणजे तुमचं म्हणणं काय, त्याला 4-5 बंडल लावून ते कमी मध्ये देतात काय तिथं? एक आरसा बनवायला कुठेही बनवून का तुम्ही तेवढा विषय पडतात.
आमची भाची येते आमची भाची येते.
तुम्ही विचारा त्या भाचीला फोन करून, मग एक आरसा किती खर्च येतो म्हणून तुम्ही महिना खर्च करून करायला पैसे
सुनील शेठ भोते, सुरेश शेठ कराळे, अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपये बक्षीस स्वागत. हो मागचा टोकन द्या पुढं, मागच्या गाड्याची पहिला घ्या बरं पुढं.
लय महाग राहते ते. एवढ्या वस्तू ज्या आहेत ना ताई, 4 दिवस बनवायला 2-3 दिवसात होत नाही तुमच्या वयसाला.
सुभाष, सुभाष पहिलं घ्या पुढं.
या सोपं आहे का तुम्हाला वाटतं?
आलेले सर्व बैलगाडा मालक, गाडा शौकीन सर्वांचे मी स्वागत करतो.
तुम्ही बोलता पण जे कळतं त्याला घ्यायचं का? सगळे पैसे का मला पडतात का त्याच्यातले थोडे फार येतात. बोला पटकन, मला करावं लागतं. अहो मी बापरे, एवढं कमी असते, मला काय भेटायला लागेल का?
500 रुपये देते. 500 बिले होते पण मग
हा सगळं जास्त म्हणजे
तीनच घ्यायचे, तो एक घ्यायचं नाही, कमी करा मग. त्यांचा 4 इंच 600 सांगेल होते त्यांनी.
काय घ्यायचं ना तुम्हाला दुसरं?
तुषार भाऊ टोपे, आपली जागा रिक्त आहे, आपण कुठे गेलात?
काय घ्यायचं नाही? किचन घ्यायचं नाही, किचन काय घ्यायचं नाही तुम्हाला? ते तीन घ्यायचे का?
हिरामन शेठ आबा येळवंडे आपण या ठिकाणी उपस्थित झाला, स्वागत.
ते घ्यायचं नाही, ते पॅकिंग करायला लागेल. द्या 550 रुपये आणा इकडे.
दत्ता शेठ भालेकर सरपंच आपलंही हार्दिक अभिनंदन.
550 लय होते ना.
अरे रामा रामा, मग
हे कमी आहे मी याचं आलंय, याचे 350 होती मग याचे कमी केलं
अहो कशाची म्हणजे ते तर हा कशाचे नाही
400 रुपये. हां 400 रुपये याचे वाले.
मला हा ताई पोट तुम्हालाच आहे का, मला नाही का?
पैशाला द्यायला
मला लेकर बाळ नाही होते, मग कोण विचार करणार तुम्ही?
नाही, बरोबर आहे, बरोबर होते ते.
का मी महाराज फिरायला काय करतो? हा कसं काय बरोबर?
येणार सगळं माहिती राहतं.
कोण येईल त्याला विचार करू लागा. मी बिनधास्त
एवढे पैसे नाही लागले 400 झाले.
कशाला किती 400 सांगायचं, मला काय कळालं नाही.
ते एक कमी आहे ना, मग 500 द्यायचं.
कोणतं कोणतं?
14 सेकंद, 14.
हा
द्या
लवकर द्या, गाडा गाडा घ्या पुढे.
एक काम करा, तुमचं राहू द्या, माझं राहू द्या, 40 हा 550 द्या, जाऊ द्या.
नामदेव शेठ काही करा. अक्षय नाही आला का अजून? अक्षय शेठ नाही आले का?
तुषारदादा टोपे, गणेश शेठ मुंगसे आपण आपल्या जागेवरती या.
एवढं कसं आता मला बी काय भेटावं लागेल तुझ्याकडे.
अशोक रारुडे उपसरपंच गुळाणी आपण या ठिकाणी उपस्थित, स्वागत.
मग तुम्हाला हे यायलाच किती असं जर घेतलं तर लगेच
काय चाललंय गाडा मालक, असं कुठं असतंय का?
कसं आहे मावशी, तुम्हाला माहित आहे का?
हा?
तुम्हाला वाटतं मी आपण तुम्ही प्रपंचाचा विचार करता,
तुषारदादा टोपे
अहो तुम्हाला गाडा रेक मध्ये घातलेला गाडा
मला प्रपंच आहे. मग काय
अरे पण तुमच्या ते पुरून जाते
बाहेर काढला जातोय, परत संधी
कसं
पोराला.
नाही. गाडा मालक नोंद घ्या,
तुम्ही कुठं बनवून द्या बरं तुम्हाला
नाही बाबा,
आपली बैल हजर करा.
किती लागत त्याला 200 रुपये
बैलगाडा मालकाचे काम
मुंबईमध्ये ना एका
लागतात. 200 रुपये कुणी बनवा, नाही 200 रुपये लागले तर मी धंदाच करायचा नाही.
बैल या ठिकाणी अजून हजर नाही.
त्याला 200 रुपये लागतात, त्याला 200 रुपये लागतात, बनवायला वेळ लागतो.
प्रेक्षक
बैल खाली आल्या बैल.
लोकांचं एक कमी करायला लागलं तर
कोणची
प्रेक्षक खाली आलाय.
एक कमी आहे ना.
अहो मी तुम्हाला घ्या ते नका कमी करू, मला उलट परवडतं ते घ्यायचं म्हणलं.
काय भाऊ, फोन आला रे?
एक काम करा, ते कमी नका करू, उलट घ्या, चांगलं आहे ते.
लहू, फोन आला पाय पण
ते आता सांगतो का 300 रुपये लागतात, 200 रुपये सिंगल पाहिजे आणि कट म्हणलं की काही सगळंच घ्या. आता तू म्हणजे कसं मला काय परवडतं
हॅलो.
साडे सगळंच घ्या.
काय रे? हा?
अहो हे चांगली वस्तू आहे ना, तुम्हाला
चांगली वस्तू आहे.
हॅलो.
मग चांगली वस्तू आहे ना ती. तुम्ही याला ही म्हणता ना ताई, हे लय छान आहे, याला ठेवता येते कुठे बी, काय नाही, किचन चाव्या ठेवता येते. लास्ट काय देता बोला बरं, जाऊ दे हे नाही तर नाही. लास्ट काय देता बोला एकदा या तिन्हीचे आता बोला.
तिने
550 द्या. आता एवढं पण हे करा तर तुम्ही कशातच राजी नाही.
ते घेतल्यावर 550 द्या.
कोणची नाही येत नाही ती. मग 200 200 जे काय तुम्हाला कसं येतं? एक काम करा, हो का हो ताई, तुमचं राहू द्या माझं राहू द्या, हे बिन हे पण देतो तुम्हाला, द्या 500. जाऊ द्या आता तुमचं काय, माझा सकाळ सकाळ भोमच्याना कट नको. द्या आता चला. नाही हे सोबत घेतलं ना ताई मला पण कमी पडतं सगळ्या वस्तू विकल्या.
मला नाही पुरडायचं मग ते.
कसं कशाला येत नसतो काका, मला एक बोट आहे.
हा, ते बाबा मुंबई दिल्ली की फिरत त्याची बहिणी तिकडे लांब लांब
मग दिल्लीला काय ह्याचे झाड आहेत काय? ह्याचे काय झाड आहेत काय? हाताने बनवावं लागतं. दिल्ली मुंबईला गेले म्हणजे काय झालं मग?
झाडं नाही पण फिरले म्हणजे मग भाव पाहते, भाव पाहते भाव.
फिरले म्हणजे काय राहते? कोण म्हणलं तुम्हाला? ह्याचं काय दुकान आहेत का ह्याचे काय? हाताने बनवून आलं.
तर तुम्ही कशात इकडे आता हे सगळं देतो म्हणलं 500ला तरी 500त मिळेल.
काय मारून काय मारून.
मग 500त कुठं महाग आहे, द्या घ्या की. हा, जसं आपल्याला कळतंय द्यायचं तसं मला बी घ्यायचं कळत असेल की. तर तुम्ही माझ्या ठिकाणी असं काय केलं असतं?
हा, आता पाच वेळा दिसायचे.
मला 10 रुपये राहावं नाही. घ्या झुंबर घ्या. द्या मला लास्ट 450 देता का लास्ट? पडदे घ्या, झुंबर घ्या, आरती घ्या.
तो बरोबर येऊन जायचं चारी.